सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नानारत्नसमायुक्तं कार्तस्वराविभूषितम् आसनं देवदेवेश प्रीत्यर्थ प्रतिगृह्यताम्. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरो, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. श्रीकृष्णाय वयं नुमः. परमपावन मंगलातील मंगल जड जीव या सर्वांना तारून नेणारी, सकल जीवांचं कल्याण करणारी, मधुर रसमय आणि ज्ञान प्राप्त करून देणारी, जी कथा ऐकल्याने चारही पुरुषार्थांचं साधन प्राप्त होतं, अशी ही श्रीमद भागवत कथा, ज्या कथेने धर्म नावाचा पुरुषार्थही प्राप्त होतो, ज्या कथेने अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांना गवसणी घालता येते, त्याचबरोबर जी कथा ऐकल्याने जेवढ्या काही मुक्त्या आहेत त्या सगळ्या मुक्त्या भगवंताच्या कथेने प्राप्त होतात. ज्ञानोबाराय म्हटले किती मुक्ती आहेत? एकूण चार मुक्ती आहेत. तेने मुक्ती चारी साधेल्या. नुक्ती नाही बरं का, मुक्ती. हा, आता कथेला प्रारंभ होतोय. अशी पवित्र आहे. नैमिषारण्यामध्ये थोडा आवाज वाढवायचा, मग चांगलं होतं आवाज, आवाज वाढवा म्हणा यांना.
त्या व्यास महाराजांनी ग्रंथाची रचना करत असताना भागवत कथेमध्ये अनेक प्रकारचे वनांचं वर्णन आलेलं आहे. त्यातील एक अरण्य म्हणजे नैमिषारण्य आहे. प्रत्येकाला प्रश्न पडत असेल, महाराज तुम्ही दररोज एकदा त्या नैमिषारण्याचं वर्णन करता, असं काय बरं त्या नैमिषारण्यामध्ये? म्हणे ऐका, एकदा काय झालं, जगातले सगळे देव कुठेही जाऊन माळ घेऊन बसू लागले, पण मनच लागना झालं. नामजप करायला गेले की मन विचलित व्हायचं आणि विचलित झाले की पुन्हा त्या मनाला स्थिर करण्याकरता त्यांनी प्रयत्न करायचे. एके दिवशी हे सगळे देव भगवान विष्णू परमात्म्याकडे गेले आणि देवाला विनंती केली, देवा आम्ही जिथे जाऊ तिथे भक्ती करतो, पण भक्तीमध्ये नामजपामध्ये आमचं मन रमत नाही. आम्हाला असं एखादं ठिकाण सांगा की त्या ठिकाणाहून आमचं मन क्षणभर सुद्धा विचलित होणार नाही, इकडे तिकडे ढळणार नाही. मग थोडा वेळ भगवान विष्णू परमात्माही चिंताग्रस्त झाले, विचार करू लागले नेमकं काय केलं पाहिजे. मग हातामध्ये सुदर्शन नावाचं चक्र होतं, ते चक्र भगवान विष्णू परमात्म्याने सोडलं आणि सांगितलं, देवानो या चक्राची धाव जिथे गळून पडेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही भगवंताची साधना करा, नामस्मरण करा. ते ठिकाण ज्या ठिकाणी हे धाव गळून पडले ना, ते म्हणजे मनोमय नावाचं चक्र जिथे स्थिर झालं त्याचं नाव आहे नैमिषारण्य. जिथे निमिषभरही माणसाचं मन विचलित होत नाही, इकडे तिकडे धावा धाव करत नाही. कारण मन स्थिर नसेल तर महाराज म्हणतात देवसुद्धा मिळवणं कठीण आहे. अगोदर मनाला प्रसन्न करावं लागतं, मग देव प्रसन्न होतो. आधी मन घ्यावे हाती. महाराज म्हटले अगोदर काय घ्यावं लागतंय हातात? मन. मन. मनावर ताबा करावा लागतो. महाराज म्हटले या गडीचा राजा आहे, या शरीररूपी गडीवरती हा मन नावाचा राजा राज्य करतोय आणि ह्या देहपुरीला तो चालवतो. महाराज कोण? मन. मन.
मनुराजा एक देह पुरी,
मनुराजा एक देह
देहपुरी
असे नांद तू त्यासी दोघी नारी.
असे नांद तू दोघे त्याची नारी.
पुत्र पौत्र पुत्र पौत्र संपन्न भारी.
पुत्र पौत्र संपन्न भारी.
पुत्र पौत्र संपन्न भारी.
तेणे कृपा केली आम्हावरी गा, मनवोनी आलो या देशा, म्हणवोनी आलो या देशा, म्हणवोनी आलो या देशा. तेणे कृपा केली आम्हावरी गा, म्हणवोनी आलो या देशा, म्हणवोनी आलो या देशा, म्हणवोनी आलो या देशा.
आलो या देशा, आलो या देशा, आलो या. म्हणू राजा एक देह पुरी नांदतू असे त्याचे त्यासी दोघी नारी. पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी गा.
तेने कृपा केली
बाकी पुढचं चिंतन आपल्याला करायचं नाही. महाराज म्हणतात हा मनु राजा या देहपुरीचा कोण आहे? राजा राज्य कारभार चालवतो आणि चालवत चालवत या मनावरती सगळी सत्ता चालत राहते. आणि मन प्रसन्न असलं तर देव मिळतो, ऐ की नाही? गती अधोगती मनाची युक्ती. चांगलं करायचं आणि वाईट करायचं दोन्ही कोणाच्या हातात आहे? मनाच्या हातात आहे. मनात घरून निघाल्याबरोबर कथेला जायचं की नाही कोणाच्या हातात आहे? कोणाच्या जागेनं तुम्ही कोणाच्या हातात आहे? असं कसं हो? मन थोडं कथेला आणतं तुम्हाला, तुम्ही तर पायानं चालत आले ना. ऐका थोडा व्हॅल्यूम कमी, तुम्ही तर पायाने चालत आले, पण पायाला सुद्धा प्रेरणा देणारं कोण आहे? मन आहे. मन जर म्हणलं चला कथेला तर कथेला येतो माणूस. बरं, कथेत आल्यावर सुद्धा ऐकायचं काम कोणाचं आहे? कथा ऐकायचे काम कोणाचं आहे? मनाचं. पण ऐकू द्यायची का नाही? कान ऐकतात पण मन ऐकू देत नाही. कथेत बसल्या बसल्या सहज लक्षात येतं, बाई एवढं मोठं दूध चुलीवर तापून ठेवलंय ना, आता मग नेमकं दरवाजाची कडी लावली का उघडली, लावली असन का नसल लावली. पंधरा मिनिटांना ते मन म्हणतंय नाही नाही तशी कशी येईन, लावून चालते.
पुन्हा पंधरा मिनिटांना त्याला वाटतंय राहिली तर नसल. पुन्हा पंधरा मिनिटांना ते म्हणतंय लावलीच असल. पुन्हा पंधरा मिनिटांना म्हणतंय राहिलीच नसल. सगळे कथा दरवाजाचे कडे लावण्यात आणि उघडण्यातच संपून जाते. हे मन आहे महाराज, मनाच्या हातात आहे काय करायचं काय नाही करायचं. महाराजांनी अगोदर मनाला प्रार्थना केली, हे बाबा माझ्या दृढ माझे मन आणि पायी राखावे बांधून किंवा करी हेची काम मना जपे राम राम. हे म्हणा माझ्या भगवंताचं नाम मना तो नित्य निरंतर जपत राहा, कारण मनावरती परमार्थ अवलंबून आहे. आणि म्हणून अनेक ठिकाणी संत महात्म्यांनी मनाला प्रार्थना केली. माणसं म्हणतात ना जायचं होतं कथा ऐकायला, पण मनातच येईना. कशात येईना? मनातच येईना. बरं, इथून तुम्ही घरी गेल्यावर कोणी विचारलं का हो ऐकली का कथा? ऐकली, पण पण काय माझं मनच लागना झालतं. कथा ऐकली पण कथा ऐकण्यात मनच लागना झालं होतं. बरं, हे कसलं दिसतंय? ह्याचा फोटो आहे का कुणाकडं मनाचा? पण मन दिसत तर नाही, न दिसता सगळी कामं करतय. काय करतय? दिसत तर नाही आणि न दिसता सगळं जग चालवतंय. महाराज म्हणले चंचलच तसलंय. चंचलम ही मन कृष्ण प्रमाथी बलवद्रढम. आणि अशा मनाला जिथे स्थिर केलं त्या अरण्याचं नाव आहे नैमिषारण्य. आणि त्या नैमिषारण्यामध्ये सूतजी महाराज अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींचा मेळावा बसलेला आहे. आणि एका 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 गोष्टींचं.